सर्वप्रथम BS smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत. सध्या जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये बदलीचे वारे वाहत आहे, त्यामुळे आपल्यापैकी भरपूर शिक्षकांना आपला स्वतालुका सोडून इतर तालुक्यांमध्ये जावे लागणार आहे. पण सर्वात मोठा प्रश्न पडतो तो दुसऱ्या तालुक्यातील शाळा ही कशी असणार आहे, कोणत्या रस्त्यावर असेल, महामार्गापासून किती अंतरावर असणार आहे, प्रत्यक्ष इमारत कशी असणार आहे, याचा फोटोसुद्धा आपण मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये घरबसल्या पाहू शकतो. त्यासाठी सर्वात अगोदर सदर जी वेबसाईट आहे यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपण सरळ या वेबसाईटच्या होमपेजवर येणार आहोत. या ठिकाणी आपल्याला महास्कूल GIS या नावाची टॅब दिसणार आहे, त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर समोर आपल्याला महाराष्ट्राचा नकाशा दिसणार आहे. त्या नकाशाच्या राईट साईडला वरती कॉर्नरला UDISE number किंवा स्कूल नेम टाईप करण्यासाठी एक सर्च बॉक्स दिलेला आहे. त्या ठिकाणी हवा असलेला UDISE number आपल्याला टाईप करायचा, ज्या शाळेची आपल्याला माहिती हवी आहे. आता या ठिकाणी उदाहरण म्हणून मी एक UDISE number type करतो. एका दुर्गम भागातील शाळेचा UDISE क्रमांक आपण टाईप केलेला आहे आणि आता इंटर करायचं. इंटर केल्यानंतर सर्वात अगोदर या ठिकाणी त्या शाळेचे नाव आपल्याला पाहायला मिळेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर सदर शाळेचे लोकेशन आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी बघा, त्या शाळेच्या शेजारी आणखी कोणता UDISE असलेली शाळा आहे ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता सदर जी शाळा आहे या शाळेच्या या रेड सर्कल हा जो पॉईंट आहे या ठिकाणी आपण क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर सदर पेज खालच्या बाजूने आपल्याला स्क्रोल करायचे आहे, जेणेकरून संपूर्ण माहिती आपल्याला दिसणार आहे. या ठिकाणी सदर शाळेचा फोटो आपल्याला दिसतोय. त्यानंतर या झूम या ठिकाणी क्लिक केले की सदर शाळेचा संपूर्ण फोटो आपल्याला पाहायला मिळणार आहे त्या इमारतीचा. त्यानंतर सदर शाळेचे जे इतर फोटो होते ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि या शाळेबद्दल इतर जी माहिती ती सुद्धा आपल्याला इथून वाचून कळेल. आता या ठिकाणी क्लोज करूया. त्यानंतर या मॅपवर लेफ्ट साईडला प्लस आणि मायनस हे दोन बटन आपल्याला दिसणार आहे. याद्वारे आपण हा मॅप झूम इन करू शकतात किंवा झूम आउट करू शकतात, जेणेकरून आपल्याला सदर परिसराचा जवळचे जे महामार्ग असतील किंवा रस्ते असतील त्याबद्दल त्यांचे नाव वाचून आपल्याला सर्व माहिती मिळणार आहे. आता या ठिकाणी झूम इन करू आपण. झूम इन केल्यानंतर या पद्धतीने हा जो बघा एक सर्वात मोठा महामार्ग इथून जात आहे. त्यानंतर या परिसराचा आजूबाजू जेवढ्या शाळा आहेत किंवा जे गावं आहेत त्या गावाची नावंसुद्धा आपल्याला इथून पाहता येणार आहे. थोडक्यात या पद्धतीने आपण कोणत्याही शाळेची माहिती, त्याचे प्रत्यक्ष फोटो किंवा त्या परिसराच्या आजूबाजू असलेले महामार्ग किंवा रस्ते त्यांची माहिती मिळवू शकतो.
ओके, त्यानंतर आणखी या ठिकाणी डिस्ट्रिक्ट आणि तालुका सिलेक्ट करायचा आहे. तालुका आणि डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करताना या ठिकाणी एक एरो दिलेला आहे, यावर क्लिक केले की ड्रॉपडाऊन लिस्ट ओपन होते. त्यातनं आपण सदर गाव, तालुका, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करू शकतात. त्यानंतर सदर डिस्ट्रिक्टचा जो तालुका आहे त्या तालुक्यातील सर्व शाळा इथं आपल्याला हे बघा रेड सर्कलमध्ये शो होत आहे. आता या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचे म्हणजे मॅप झूम करायचा आहे. हे सर्व तालुक्यातल्या शाळा आहेत. या ठिकाणी हा सिम्बॉल जो दिसत आहे, हा सिम्बॉल असलेल्या या कोणत्याही सिम्बॉलवर आपण क्लिक केलं, इथं युडायस क्रमांक आणि शाळेचं नाव दिसत आहे, त्या ठिकाणी आपण क्लिक केले की आपल्याला या पद्धतीने शाळेचा फोटोसुद्धा पाहायला मिळणार आहे त्या प्रत्यक्ष इमारतीचा, मग ती महाराष्ट्रातली कोणतीही शाळा असो. अशाच पद्धतीने शालेय कामांसंबंधी नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशनद्वारे आपल्याला मिळत राहील.